बालकांच्या हित व मदतीसाठी जिल्ह्यातील पहिल्या बालस्नेही कक्षाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं आहे. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी राजेंद्र बिरारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पहिले बालस्नेही कक्ष आझादनगर पोलीस स्टेशन येथे तयार करण्यात आला आहे. बालस्नेही कक्ष तयार करण्यासाठी आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी तात्काळ परवानगी दिली आहे. पोलीस स्टेशनच्या आवारात येताना बालकांना सुरक्षित व मनोरंजक वातावरण असावे या दृष्टीने जनसाहस संस्था इंदोर शाखा धुळे यांच्या सौजन्याने आझादनगर पोलीस स्टेशनच्या तळमजल्याजवळील एका कक्षातील भिंती बालस्नेही चित्रांनी रंगवण्यात आल्या आहेत. बालकांची सुरक्षितता, बालकांचे सर्वोत्तम हित व बालकांची सहभागिता अंगीकारले रिपीट बालकांचे सर्वोत्तम हित व बालकांची सहभागिता अंगीकारले जावे. त्याच व्यतिरिक्त बालकांप्रती संवेदनशील व्यवस्था निर्माण करण्यासह बालकांना भयमुक्त वाटेल असे वातावरण निर्माण करण्याचा उद्देश यामागे असून बालकांच्या सुरक्षा संदर्भात बालस्नेही कक्ष येथे तक्रार दाखल कराव्यात असे आवाहन देखील आझादनगरचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे.
दिनांक 15/2/2024 रोजी आझादनगर पोलीस स्टेशन येथे मला असं वाटतं धुळे जिल्ह्यातील पहिलंच बालस्नेही कक्षचं उद्घाटन माननीय संदीप स्वामी सर, न्यायाधीश व सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्याप्रसंगी श्रीमती उषा साळुंके, अध्यक्ष, बालकल्याण समिती, श्रीमती अनिता भांबोरे, सदस्य, श्रीमती सुरेखा पवार, सदस्य, श्री राजेंद्र बिरारी, जिल्हा महिला बालविकास अधिकारी व गिरीश जाधव साहेब, जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी, सतीश चव्हाण साहेब, बाल संरक्षण अधिकारी असे उपस्थित होते. या बालस्नेही कक्षासंदर्भात माननीय श्रीकांत धिवरे साहेब, पोलीस अधीक्षक धुळे, तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळेसाहेब, माननीय ऋषिकेश रेड्डी साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक यांनी या कार्यक्रमाचं किंवा या उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे. त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. जिल्हा बालकल्याण कक्ष किंवा बालस्नेही कक्ष चा उद्देश असा आहे की जे लहान मुले किंवा बालक यांचं हित जोपासणे, बालकांसाठी संवेदनशील व्यवस्था निर्माण करणे, बालकांसाठी भयमुक्त वातावरण तयार करणे, बालकांसंबंधी काही तक्रारी असतील तर या कक्षामार्फत निरसन केले जातील. आणि माझं सर्व जनतेला आव्हान असेल की बालकाच्या सुरक्षा संबंधाने कोणत्या तक्रारी असतील तर आपण आझादनगर पोलीस येथे बालस्नेही कक्षाशी संपर्क साधावा.
याप्रसंगी जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप स्वामी, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, बालकल्याण समितीच्या अध्यक्षा उषा साळुंके, बालकल्याण समिती सदस्य अनिता भांबेरे, सुरेखा पवार, जिल्हा पर्यवेक्षका अधिकारी गिरीश जाधव, PS Kokani यांसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे देवपुरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी 42 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या अनुषंगाने या विकास कामाचे उद्घाटन आज शहराचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं आहे. गेल्या वर्षात देवपुरातील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन देवपुरातील विकास कामांसाठी एकूण 30 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणण्यात आला होता. मात्र खासदार सुभाष भामरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना भेटून सदरच्या कामाला स्थगिती आणली होती. मात्र पुनर्च मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून तोच निधी परत आणला आणि त्याच निधीच्या माध्यमातून आज गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ झाला आहे, असे प्रतिपादन धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी केलं आहे.
आज प्रभाग क्रमांक 2 तिरुपती नगर येथे एका रस्ता काँक्रिटीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, मागच्या काही वर्षापासून महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता होती, परंतु त्यांनी आज आपला देवपूरचा भाग आहे त्या देवपूरला खड्डेपूर करून सोडलेला होता आणि त्या निमित्ताने आता बहुतेक लोक माझ्याकडे यायचे आणि माझ्याकडे मागणी करायची की आमच्याकडे रस्त्यांची खूप दुरावस्था झालेली आहे. त्यासाठी मी एक 30 कोटी रुपयाचा पॅकेज मंजूर करून आणलेला होता, परंतु हे जे खासदार आहे सुभाष भामरे यांनी त्या कामाला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून आणि स्थगिती मिळवली होती. परंतु नंतर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून ते निधी परत आणला आणि त्याच निधीतला कामाचा आज शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी ह्या परिसरातील आमचे सहकारी बिरारी दादा तसेच देवेंद्रभाई पाटील आणि अनेक कार्यकर्त्यांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती. त्यासाठी आम्ही नगरोत्थान या योजनेतून 42 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहे. आणि यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच नगरसेवक सईद बेग, प्यारेलालभाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आता आपण बघितलं असेल, जे भाजपवाले फक्त गुंड लोकांनाच सोबत घेत आहे. त्यांचा एका भाजपच्या आमदारांनी थेट पोलीस स्टेशनला एका कार्यकर्त्यावर गोळीबार केला आणि आता त्यांची गुंडगर्दी खूप वाढलेली आहे आणि आता गृहमंत्र्यांनी आपला पदाचा राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
सदरच्या उद्घाटनाप्रसंगी नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, लोकक्रांती सेनेचे देवेंद्र पाटील, KN Birari, Tejas Patil, Pyarelal Pinjari यांसह स्थानिक नागरिक व MIM पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नमो चषक क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात DLCC संघाने SBMM संघावर 30 धावांनी मात करत विजेतेपद फटकावलं आहे. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या चुरशीच्या अंतिम सामन्यात DLCC संघ विजेता ठरला आहे. विजेत्या संघाला 51,000 रुपये रोख तर उपविजेत्या संघाला 21,000 रुपये रोख व पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले आहेत. तसेच त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून व सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ यांच्या पुढाकारातून नमो चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या क्रिकेट स्पर्धेत धुळे जिल्ह्यासह इतर जिल्ह्याचं देखील संघानं सहभाग नोंदविला होता. काल झालेल्या अंतिम सामन्याला जिल्हाभरातील क्रिकेट प्रेमींनी उपस्थिती दर्शवली होती. अंतिम सामना DLCC संघानं जिंकल्यानं त्यांच्या सहकाऱ्यांनी चांगला जल्लोष केला आहे. या नमो चषक क्रिकेट स्पर्धेसाठी अनुप अग्रवाल यांचे विशेष असे सहकार्य लाभले आहे. याप्रसंगी आयोजक पवन वाघ, माजी नगरसेवक नागसेन बोरसे, सुनील बैसाने, विकी परदेसी, ॲडव्होकेट रोहित चांदोडे, प्रशांत नवले, बन्सी जाधव, दिनेश बागुल, किरण पवार, किशोर गायकवाड, महेंद्र माळी, जितू घोरपडे, इम्रान शेख, महेश पवार, निशांत मोरे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. भारतीय जनता पार्टीतर्फे सध्या सर्वच ठिकाणी गाव चलो अभियान राबवले जात आहे. मोदी सरकारची विकासात्मक कामे व विविध योजनांची माहिती या अभियानात प्रत्येक बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ता दिलेल्या भागात जाऊन नागरिकांना देत आहे.
शहरात सुद्धा हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवले जात आहे. भाजपाचे धुळे शहर विधानसभा प्रमुख व माजी जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्याकडे पेठ मंडळातील बूथ क्रमांक 129ची जबाबदारी दिली असल्यानं त्यांनी बूथ प्रमुख राहुल तारगे यांच्यासोबत भागात संपूर्ण प्रवास करून बूथ रचनेसह संपूर्ण अभियान राबवले आहे. या अभियानात परिसरातील बँक, व्यावसायिक, प्रतिष्ठित व्यापारी यांच्याशीही संपर्क साधून त्यांच्या समस्या जाणून घेत विविध योजनांची माहिती त्यांना करून देण्यात आली आहे. याप्रसंगी सदर बूथची समिती व प्रमुखांचीही बैठक घेऊन अनुप अग्रवालांनी त्यांना मार्गदर्शन केलं आहे. याप्रसंगी पेठ मंडल अध्यक्ष बंटी धात्रक, बूथ प्रमुख राहुल तारके, युवक अध्यक्ष विकी परदेसी, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष रोहित चांदोडे, सागर कोटगीर, तुषार भागवत, राम भडागे, शुभम पांडे, जयेश पांडे, शिवा सोनार, राहुल भट्टड, विनायक करणकार, प्रकाश पांडे, मंदार लोखंडे, सुनील दसपुते, अनिकेत तारगे, विशाल तारगे, भैया पोलादे, प्रणव बहाडकर, नितीन भडागे यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिवजयंती दिनी होणारी दहावीची CBSE बोर्डाची परीक्षा रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. शिवजयंतीच्या दिवशी परीक्षा झाल्यास परीक्षा होऊ न देण्याचा इशारा देखील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या जयंती दिनी शासनाने अधिकृत सुट्टी जाहीर केली असताना देखील CBSE board महाराष्ट्राच्या दैवतांचा जाणीवपूर्वक अपमान करत असून त्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना परीक्षा होऊ देणार नाही. या संदर्भात तात्काळ CBSE बोर्डाच्या व्यवस्थापकांना परीक्षा रद्द करण्याचे आदेश द्यावे असं देखील निवेदनातून नमूद करण्यात आलं आहे. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी हर्षल राजेश परदेशी, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष, धुळे. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस राज्यात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. CBSE बोर्डाने जाणून बुजून त्याच दिवशी विद्यार्थ्यांचा 10वीचा पेपर ठेवला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस 19 फेब्रुवारी रोजी शासनाची सुट्टी जाहीर असते, तरीसुद्धा देखील CBSE बोर्डाने कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्र शासनाची संगनमत न करता किंवा कुठल्याही प्रकारचं माहिती न घेता 19 फेब्रुवारीला जाणून बुजून पेपर ठेवला आहे, याचा आम्ही निषेध करतो.
जर CBSE बोर्डाने तात्काळ हा पेपर रद्द केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तो पेपर होऊ देणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार CBSE board असेल. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव येथील शेतकरी संघाच्या आवारात झालेल्या जाहीर सभेत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी राज्यांसह केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. शेतकरी, बेरोजगारी, महिलांवर होणारे अत्याचार, विद्यार्थ्यांचे प्रश्न, उद्योगधंदे यांसह विविध प्रश्नांवर सवाल उपस्थित करत सरकारवर जोरदार टीका केली आहे. आदित्य ठाकरे यांचं आगमन होताच त्यांचं जोरदार असं स्वागतही करण्यात आलं आहे. या प्रसंगी शिवसेनेचे वैशाली पाटील, मुंबई युवा सेनेचे वरुण सरदेसाई, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील पाटील, जिल्हा प्रमुख हर्षल माने, उपजिल्हा प्रमुख गणेश परदेसी, दीपक पाटील, जे.के. पाटील, शहर प्रमुख शंकर मारवाडी, मनोहर चौधरी, नगरसेविका योजना पाटील, सुषमा स्वराज, पुष्पा परदेसी, प्रशांत पवार यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आपण फिरतो हे आता प्रचारासाठी नाही. मला वाटतं महाराष्ट्राने मन पक्क बनवलं आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार बसवायचं म्हणजे बसवायचंच. पण आपण महाराष्ट्रात एवढ्यासाठीच फिरत आहे की आपल्याला स्वतःला एक आत्मविश्वास वाढायला, लोकांच्याकडून ऊर्जा घ्यायला, त्यांचे आशीर्वाद घ्यायला, त्यांचं प्रेम घ्यायला, कारण जे आपण काम करायला निघालेलो आहे ते फार मोठं आहे. आता वैशालीताई सांगत होत्या की जसं ते स्वखर्चाने लोकांची सेवा करत आहेत, मग कुठे कॅटरॅक्टचे ऑपरेशन असतील, मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, कुठे फवारणी असेल, कुठे आरोग्य शिबिर असतील. पण मी आज वैशालीताईंना सांगत आहे, विनंती करत आहे, हक्काने सांगत आहे की ताई, आता हे स्वखर्चाचं जे काम आहे ते ठीक आहे, आपण सेवा म्हणून करत राहा, पण हे शेवटचं वर्ष 2024 मध्ये सरकारचा निधी आपल्याला इथे आणायचाच आहे.
प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra News, भडगाव.
कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीचा विविध मागण्यांसंदर्भात केंद्र सरकारच्या भूमिकेविरोधात पुकारण्यात आलेल्या एकदिवसीय संपाला पाठिंबा देण्यासाठी कल्याण भवन ते क्युमाइन क्लब पर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कामगार, शेतकरी, जनसामान्य, बेरोजगारी यांसह विविध प्रकारच्या जनता भूमिकेविरोधात पुकारण्यात आलेल्या संपाला पाठिंबा देण्यासाठी कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीने मोर्चा काढत निदर्शने करण्यात आले आहे. या प्रसंगी सर्व संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा मोर्चा कल्याण भवन धुळे येथून सदरचा मोर्चा हा कल्याण भवन पासून ते कुरमान क्लब पर्यंत शासकीय रुग्णालय जे आहे त्या मार्गे जाणार आहे. तिथे सरकारने जे आम्हाला सापत्नक आणि सावत्र वागणूक देत आहेत, ही वागणूक बंद करावी, वागणूक बंद करावी. आम्ही या देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. नागरिकत्व जे आहे ते बहाल करावं. त्या दिल्लीच्या सीमेवरती शेतकऱ्यांना अश्रुधूर आणि हवेमध्ये गोळीबार आणि त्यांच्यावरती रबराच्या गोळ्या या सर्व काही आहे याचा निषेध म्हणून आणि पूर्वी आमच्या मागण्या मान्य कराव्या यासाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
संप सुरू झालेला आहे आणि या संपाची या केंद्र सरकारने जर दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपात सुद्धा आंदोलन करू. आजचा मोर्चाच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव द्या, सर्व शेतकऱ्यांना 10,000 पेन्शन द्या, त्याबरोबर मनरेगात वर्षातून 200 दिवस काम द्या आणि 700 रुपये मजुरी द्या, अशा माध्यमातून आमच्या रास्त मागण्या आहेत. बोलो.
वाचवण्यासाठी, देशाचा उद्योग वाचवण्यासाठी, शेती आणि शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आज हा केंद्र भाजप सरकारला इशारा आहे, हा राज्य भाजप सरकारला इशारा आहे. तुम्ही नागरिकांशी खेळू नका, संविधानाशी खेळू नका आणि आमचं जे पब्लिक सेक्टर जे आहे त्या पब्लिक सेक्टरची तुम्ही खेळू नका, त्यांचं प्रायव्हेटायझेशन करू नका. आणि हे आपले जे कामगार जे आहे, असंघटित कामगार जे आहे, ज्या शालेय पोषण आहार असेल, अंगणवाडी असेल, आशा कर्मचारी असेल, त्यांना कायम स्वरूपात राज्य सरकारी नोकरी म्हणून घ्या, त्यांना किमान वेतन द्या, प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युइटी द्या. आणि हा महागाई आणि बेरोजगारीबद्दल हा लबाड भाजप सरकार काही बोलत नाही. त्यांना इशारा द्यायला सर्व कामगार, सर्व शेतकरी, सर्व शेतमजूर आज रस्त्यावर भारतात महाराष्ट्रात आणि धुळ्यात रस्त्यावर उतरलेला आहे. हा इशारा म्हणून तुम्ही हा निरोप पुढे पाठवावे. इन्कलाब जिंदाबाद.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. मालेगाव ते अयोध्या जाणाऱ्या मालेगावच्या शेकडो भाविकांचा अवधान येथे जंगी असा स्वागत करण्यात आला आहे. यावेळी जय श्रीराम, जय शिवराय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. मालेगाव भाजपाचे नेते सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वात मालेगाव येथील शेकडो भाविक विविध प्रकारच्या वाहनातून अयोध्याकडे मार्गस्थ झाले होते. मालेगावहून अयोध्याकडे जाणाऱ्या भाविकांचं धुळ्यात आगमन झाले असता त्यांचं पुष्पहाराने जंगी असे स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह अवधान येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 18 मधील समस्त नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आमचं जे उत्स्फूर्त असं स्वागत केलं गेलं. आम्ही मालेगावचे बरेचसे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, एकता मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जवळपास 50-60 वाहनांचा ताफा आम्ही घेऊन या ठिकाणी त्यात महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आमच्याबरोबर आहे आणि असे आम्ही जवळपास 900 ते 1000 लोक हे अयोध्येसाठी रवाना होत आहोत. ज्या रामलल्लांनी जवळपास 500 वर्ष आधी तर ते त्यांच्या हयातीत 14 वर्ष त्यांनी वनवास भोगलाच होता, परंतु मुघलांमुळे त्यांना आणखी 500 वर्ष वनवास भोगावा लागला आणि गेल्या 22 जानेवारी रोजी त्यांचं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये उत्स्फूर्त असं त्याला म्हणतो एका उत्सवामध्ये ते विराजमान झाले. त्या ठिकाणी बालकराम यांची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. आपल्या सगळ्यांना वाटत होतं की आपण 22 तारखेला त्या दिवशी 22 जानेवारीला त्या दिवशी आपण तिथं असायला पाहिजे होतं, परंतु ते शक्य नव्हतं. आणि आज RSS आणि भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रासाठी हा पंधरवाडा त्या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे. म्हणून आम्ही सगळे मालेगावकर या ठिकाणी अनेक लोक रेल्वेने गेलेले आहेत. काही आम्ही आता रस्त्याने या ठिकाणी महाकालचं दर्शन करू, बागेश्वरांचं दर्शन करू आणि बरोबर काशीचं दर्शन करून गंगे आम्ही स्नान करू, नंतर या ठिकाणी अयोध्येला पोहोचणार आहोत. उद्देश हाच आहे की प्रभू रामचंद्र या अयोध्येमध्ये आता आपल्याला फेब्रुवारीचा महिना दिला गेल्यामुळे महाराष्ट्राला आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आणि आम्ही विशेष करून जवळपासचे कार्यकर्ते आमच्या काळाचे आम्ही घेऊन त्या अयोध्येमध्ये कदाचित हा अयोध्येतला पहिला उपक्रम असेल, देशातला पहिला उपक्रम असेल, महाराष्ट्राच्यासाठी अभिमानास्पद असा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी शिवजयंती जशी आपण या ठिकाणी साजरी करतो, धुळ्यामध्ये करतो, मालेगावमध्ये करतो, तशीच शिवजयंती आपण त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपल्या तरुण कार्यकर्त्याने महाराजांच्या जयघोषामध्ये आपण त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करणार आहोत. आणि संपूर्ण देशाला याचा मागचं कारणही असं की योगीजींनी मागच्या 10-15 योगी आदित्यनाथ जे आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी 10-15 दिवसापूर्वी असं आवाहन केलंय जनतेला, उत्तर प्रदेशच्या जनतेला, की छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत आणि त्यांची ही जयंती राष्ट्रीय सण म्हणून साजरी केली जावी. आणि त्यांच्या आव्हानाला सुद्धा आम्ही प्रतिसाद देत नक्कीच त्या ठिकाणी जयंती कशी साजरी केली जाते उत्तर प्रदेशात किंवा युपीच्या तिकडच्या बांधवांना माहिती नाही की कशी साजरी केली जाते. म्हणून आम्ही एक संदेश त्या ठिकाणी आज लाखो लोक त्या ठिकाणी आज संपूर्ण भारताला संदेश देण्याचा आमचा हा छोटासा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि तुमच्या शुभेच्छा आमच्याबरोबर, तुमचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. नक्कीच आम्ही यशस्वी होऊन परतू एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.